नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग आसबे, USK agro sciences company प्रतिनिधी. तर आज आपण डाळिंबाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर USK agro sciences कंपनीचे SRP व SRP 9 हे दोन प्रोडक्ट डाळिंबाच्या शेतीवरती, डाळिंबाच्या झाडावरती जे ह्यांनी वापर केलेला आहे, तर ह्याचा जो रिझल्ट मिळालेला आहे, तर ह्या प्रोडक्टचा रिझल्ट आपण आपले शेतकरी बंधू यांच्याकडून ऐकूया. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सलीम इस्माईल जमादार. राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 9662277823.
बरं, ठीक आहे. तर तुम्ही आपले USK agro sciences या कंपनीचं तुमच्या SRP 9 हा प्रोडक्ट आणि SRP हा दोन प्रोडक्टचा वापर आपल्या डाळिंब पिकाच्या वरती केलेला आहे. तर तुम्ही हे दोन प्रोडक्ट कोणत्या स्टेजला फवारणी घेतली SRPची?
SRPची आपण फवारणी, पहिली फवारणी म्हणजे आपला चौकी स्टेजमध्ये घेतली.
बरं, ठीक आहे.
आणि खालून SRP 9 दिलेला.
हां हां
त्याचा रिझल्ट आम्हाला चांगला भेटला. आणि दुसरा हात त्याचं सेटिंग झाल्यानंतर एक वर्ण फवारणी घेतली आणि खालून पण सोडला अजून.
हां हां हं, हं, हं.
त्याचा चांगला रिझल्ट आहे.
बरं, ह्या अवस्थेमध्ये आज तुम्ही SRPचे किती स्प्रे झाले तुमचे आजपर्यंत?
आज ह्याचे 3 स्प्रे झाले.
आणि SRP 9 drip किती वेळा दिलं?
हे 2 वेळा दिले.
दोन वेळा. तर हे दोन प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट मिळाला?
रिझल्ट खूपच छान आहे, काळोखी आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकताय.
पसरट आहेत, फळावर एकदम निरोगी फळ आहेत, चकाकी शायनिंग आहे.
हा हा
मस्त आहे रिझल्ट चांगला.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकताय, एकदम पान निरोगी, फळ निरोगी आणि झाड निरोगी. तर USK agro sciences कंपनीचे SRP व SRP 9 ह्या दोन प्रोडक्टचा या डाळिंब पिकावरती वापर केलेला आहे, तरी अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. तरी हे दोन प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे, चांगला रिझल्ट.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचं काय आव्हान असेल, काय सल्ला असेल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो की ह्याचा चांगला चांगला रिझल्ट आहे. तुम्ही हा बिनधास्तपणे वापरू शकता.
बरं, ठीक आहे. तुम्हाला समाधानकारक रिझल्ट मिळाले आहेत?
हो.
तुम्ही किती वर्षापासून हे प्रोडक्ट आपलं वापरता?
आम्ही साधारण 7-8 वर्षापासून वापरतोय.
बरं, ठीक आहे. 7 ते 8 वर्षापासून अतिशय विश्वासाने हा प्रोडक्ट तुम्ही वापरत आलात आणि इथून पुढेही कंटिन्यू करणार आहात?
हो. हो, चांगला विश्वासाने वापरतो. कंटिन्यू.
तर ठीक आहे.
कारण रिझल्ट चांगला आहे तर आपण वापरणारच.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके, म्हणजे एकंदरीत तुम्ही USK agro sciences कंपनीच्या SRP व SRP 9 ह्या प्रोडक्टवरती समाधानी आहात?
हो, समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.